SPला आणि IGना आम्ही ज्यावेळेस विचारलं की तुम्ही कोमिंग ऑपरेशनचे ऑर्डर्स दिलेत का, दोघांनीही मौन पाळलं, उत्तर दिलं नाही. जो पोलीस नाही तो सुद्धा लाठीचार्ज करतोय, अशी हा काय माथे फिरू नाही. तेव्हा नांदेडमधल्या ज्या डॉक्टराने याला माथे फिरू डिक्लेअर केलेला आहे त्याचीच पहिल्यांदा चौकशी झाली पाहिजे. ही परभणीतली घटना जी आहे ही दुर्दैवी घटना आहे असं मी त्या ठिकाणी नमूद करतोय. बांगलादेशमध्ये असणाऱ्या हिंदूंवरती जे अत्याचार होतोय त्याचा असणारा मोर्चा त्याच दिवशी होता, तो शांततेने पार पाडला. ज्याला या सरकारने पवार नावाचा असणारा व्यक्ती जो आहे त्याला माथे फिरू म्हणून असणारा घोषित जे केलेलं आहे हे जाणीवपूर्वक केलंय असं मी त्या ठिकाणी नमूद करतोय. त्या पवार नावाच्या असणाऱ्या व्यक्तीने हे जे कृत्य केलं त्याच्याच गावातला असणारा माणूस हा परभणीमध्ये होता आणि तोच आम्हाला सांगत होता की हा काय माथे फिरू नाही, हा व्यवस्थित आहे आणि त्याचं कुटुंबही आहे अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा नांदेडमधल्या ज्या डॉक्टराने याला माथे फिरू डिक्लेअर केलेला आहे त्याचीच पहिल्यांदा चौकशी झाली पाहिजे, ही आमची असणारा मागणी आहे. दुसरं, परभणीतला असणारा बंद जे आहे ते शांततेने पार पडलेला आहे. जे काही वस्त्या वस्त्यांमध्ये कार्यकर्ते फिरत होते तेही शांततेने त्या ठिकाणी पार पाडलेलं आहे आणि तो संपलेला भाग आहे अशी असणारी, म्हणजे ते आंदोलन संपलेलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे. अचानकपणे पाठीमागून कोणीतरी येते आणि त्यांनी असणारा दगडफेक त्या ठिकाणी केलेली आहे आणि परिस्थिती बेकाबू होईल अशा रीतीने वागणूक त्या ठिकाणी झालेली आहे. 4 तास होत नाही या घटनेला तर लगेच पोलिसांचं जे आहे ते कोम्बिंग ऑपरेशन सुरुवात त्या ठिकाणी असणार होत आहे.
जे व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दोन गोष्टी आपल्याला असणारा प्रामुख्याने त्या ठिकाणी दिसत आहेत की बाहेरची माणसं सुद्धा, म्हणजे जो पोलीस नाही तो सुद्धा लाठीचार्ज करतोय अशी असणारी परिस्थिती आहे। आणि दुसरं, काही पोलीसच गाड्या फोडतात आहेत अशी असणारी व्हिडिओ त्या ठिकाणी आहेत। त्याच्यामुळे ह्या सरकारचं कुठल्याही पद्धतीचं नियंत्रण नाही अशी असणारी परिस्थिती त्या ठिकाणी एकंदरीत दिसते। हा त्याच्यातला भाग आहे। सूर्यवंशी नावाचे व्यक्ती जे शहीद झाले हे LLB करताना त्याच्यासाठी आले होते। ते एका ठिकाणी बसलेले आहेत, म्हणजे ज्यांना जिथनं पकडलेलं आहे शांततेने बसलेले आहेत, वाचित बसलेले आहेत अशी असणारी परिस्थिती आहे। तिकडनं त्यांना पोलीस घेऊन गेलेले आहेत आणि 4 दिवस त्याची मारहाण झाली अशी जे आतमध्ये होते त्यांनी आम्हाला असणारं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे। आणि म्हणून आम्ही असणारा मागणी केली की त्याचा असणारा पोस्टमॉर्टम जे आहे हे परभणीमध्ये होणार नाही। ज्या ठिकाणी आणि ज्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये फॉरेन्सिक डिपार्टमेंट आहे त्या ठिकाणी ते झालं पाहिजे। औरंगाबादला ते डिपार्टमेंट आहे, सक्षम डिपार्टमेंट आहे आणि त्या सक्षम डिपार्टमेंटच्या याच्यातून जो रिपोर्ट बाहेर पडलेला आहे त्याच्यामध्ये त्याच्यावरती असणारा मल्टिपल इंजरीज एक्सटर्नल आणि इंटरनल या दोन्हीही त्या ठिकाणी असणाऱ्या दिसतात आहेत आणि त्या इंजरीजमुळे त्याची मयत झाली अशी असणारी परिस्थिती आहे। शासनाला जर ही परिस्थिती काबूत आणायची असती तर आमच्या दृष्टिकोनातून त्यांनी असणारं ही परिस्थिती काबू ताबडतोब आणली असती, कारण का ज्यांनी केलं त्याला पकडलेलं आहे। संविधानाची कॉपी जी असताना उखडून काढलेली आहे, टाकलेली आहे, ती त्या ठिकाणी असताना मिळालेली आहे। परंतु शासनाकडून जी पावलं उचलल्या गेली पाहिजे होती ती पावलं उचलल्या गेली नाहीत आता ती जाणीवपूर्वक उचलल्या गेली नाहीत का याच्याबद्दल मी असताना काही त्या ठिकाणी बोलू शकत नाही, परंतु ती पावलं उचलल्या गेली नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून शांततेचा दुसऱ्या दिवसाचा असणारा बंद याला संपल्यानंतर हिंसेचं वळण येते अशी असणारी परिस्थिती आहे. जे काही माहिती तिकडे बसून मी असणारा गोळा केलेली आहे त्याच्यावरनं असं दिसतंय की काही वर्षापूर्वी 2004 याला आपण असणारा गोधरा घटना आपल्या सगळ्यांना माहीत असेल. मला आता एकंदरीत असं दिसतंय की जे काही पेरण्यात आलेलं आहे, धर्म आणि द्वेष या ज्या दोन गोष्टी पेरण्यात आलेल्या आहेत त्यामुळे काहीही होऊ शकतं अशी असणारी परिस्थिती आहे. ज्याला नियंत्रणाखाली आपण म्हणतो ते नियंत्रणाखाली नाहीत. SP ला आणि IG ना आम्ही ज्यावेळेस विचारलं की तुम्ही कोमिंग ऑपरेशनचे ऑर्डर्स दिलेत का, तर दोघांनीही मौन पाळलं, उत्तर दिलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. याचाच अर्थ आम्ही असताना काढतोय की कोमिंग ऑपरेशन या दोघांना सोडून तिसरीकडून आलेत का? ज्या पद्धतीने असणारा लाठीचार्ज करण्यात आलेला आहे, रस्त्यावरचा लाठीचार्ज आपण असताना समजू शकतो, पण वस्त्यांमध्ये समोर मेन रोडला किंवा रस्त्यावरती असणाऱ्या घरांच्या समोर असणारा लाठीचार्ज करणं हा आपण समजू शकतो, परंतु हा लाठीचार्ज पूर्णपणे वस्तीच्या आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी असताना केलेला आहे. आणि एक लाठीचार्ज असा त्या ठिकाणी आहे की 1.25 महिन्याचा असणारा मूल आहे आणि त्या 1.25 महिन्याच्या असणाऱ्या बाईला असणारा लाठ्याने मारलेल्या अशी असणारी परिस्थिती आहे आणि तिला ते घरात मारलेल्या अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा जो सगळा उद्रेक मला असताना दिसतोय, या उद्रेकाचा असताना कुठेतरी नवीन गोधरा घडवण्याचं कोणाचं तरी षडयंत्रण आहे का, हा त्याच्यातला असणारा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि लोकांनी मी असं म्हणेन की आता असताना सावध राहिलं पाहिजे। भडकवणारे अनेक जण येतील, पण कुठल्या घटनेमध्ये गोधरा घडेल, मग ते कोणाच्या विरोधात घडेल, ते बौद्धांच्या विरोधात घडेल, ते लिंगायतांच्या विरोधात घडेल, ते ओबीसींच्या विरोधात घडेल की मुसलमानांच्या विरोधात घडेल, हे आज काय आपल्याला त्या ठिकाणी सांगता येत नाही। परंतु त्यांच्या पूर्णपणे ज्याला सिग्नल्स आपण म्हणतो, हे सिग्नल्स परभणीच्या दंगलीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी असताना दिसलेले आहेत। तेव्हा ह्या शासनाचा आम्ही असताना निषेध करतो आणि त्याच्याच बरोबर सोमनाथ सूर्यवंशी जे असताना मृत्यू पडलेले आहेत त्यांच्या कुटुंबाला, म्हणजे पोलिसांनी मारलेला आहे त्याला, म्हणून शासनाने त्याच्या कुटुंबाला 1 कोटीचा असणारा कॉम्पेन्सेशन देण्यात यावं आणि त्यांच्या एका घरातल्या माणसाला शासकीय नोकरी त्या ठिकाणी देण्यात यावी अशी परिस्थिती आहे। ज्यांना लाठीचार्जमध्ये मारलेलं आहे आणि घरामध्ये लाठीचार्ज करण्यात आलेला आहे, अनेक जणांचे पाय तुटलेत, हात तुटलेत, हॉस्पिटलायझेशन झालेलं आहे। अशा सगळ्यांना शासनाने 25 लाखाचं असणारं कॉम्पेन्सेशन त्या ठिकाणी दिलं पाहिजे। हे कॉम्पेन्सेशन दिलेलं जे आहे ते पोलिसांकडून वसूल केलं पाहिजे, तरच हा जो अनकंट्रोलेबल एलिमेंट ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये घुसलेला आहे त्याच्यावरती त्या ठिकाणी नियंत्रण करता येईल अशी परिस्थिती आहे। दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की जसं बीजेपीच्या सरकारने कुठल्याही पद्धतीने असणारं ही दंगल किंवा असणारं त्या ठिकाणी कंट्रोल करण्याचं किंवा नियंत्रण करण्याचा असणारा प्रयत्न केला नाही, दिशा दिली नाही, काहीच दिली नाही, तशा रीतीने विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरे असतील, या सगळ्यांनी फुले शाहू आंबेडकर समूहांची असणारी मतं बीजेपीला हरवण्यासाठी घेतली, त्यांच्यापैकी एकानेही व्हिजिट केली नाही अशी असणारी परिस्थिती आहे। यातून बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतात आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय। काही जणांना फक्त हा मास मतदानासाठी पाहिजे, पण त्याच्या दुःखासुखामध्ये उभा राहायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे।
एकच या ठिकाणी मी सांगू शकतो की परिस्थिती जी आहे ती चिघळत चाललेली आहे असा भाग त्याच्यामध्ये आपल्याला असताना दिसतोय आणि शासनाने लवकरात लवकर जागं व्हावं, म्हणजे केंद्रातलं आणि राज्यातलं यांनी लवकरात लवकर जागं व्हावं आणि हा जो पुन्हा गोधरा घडवण्याचा असणारा एलिमेंट आपल्याला असताना दिसतंय त्याला नियंत्रणाखाली आणावं असं आवाहन आम्ही असताना या ठिकाणी करतो.